तर छत्रपती संभाजीनगरमध्ये असणाऱ्या औरंगजेबाच्या कबरीवरून आजही वाद सुरूच आहे. आता केंद्र सरकारनं गेल्या काही वर्षात औरंगजेबाच्या कबरीसाठी लाखो रुपयांचा निधी पुरवल्याचा आरोप हिंदू जनजागृती समितीनं केलाय. औरंगजेबाच्या थडग्याला केंद्राकडनं 6.5 लाख रुपये देण्यात आलेत. तिथेच किल्ल्यावरील मंदिरासाठी सरकार केवळ 3 हजार रुपये देत असल्याचंही समोर आलंय. आता लाखो रुपयांचा निधी औरंगजेबाच्या कबरीसाठी दिल्यामुळे भाजपचे खासदार उदयनराजे भडकलेत आणि त्यांनी थेट कबरीवर जेसीबी चालवण्याची मागणी केली आहे. औरंगजेबाच्या कबरीवर एमएमआयनं फुलं उधळली म्हणून आकांड तांडव करणारे नेते केंद्र सरकारनं या निधीवर काय भूमिका घेतात, आता हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. ते ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया कशा पद्धतीनं सरकारी निधी हा दिला जातोय. औरंगजेबाच्या कबरीला केंद्राचा पैसा जातोय. 2011 आणि 12 साली 47,000 रुपये देण्यात आले, तर 2012-13 मध्ये 80,000 रुपये देण्यात आले. त्यानंतर 2017-18 साली 15,000 रुपये दिले. 2020-21 साली 2,55,000 रुपये देण्यात आले, तर 2022-23 मध्ये 2,60,000 रुपये देण्यात आले.